नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र मंत्रिमंडळ या टॉपिकवरती खूपच महत्त्वाचे पन्नास प्रश्न बघणार आहोत आणि हे पन्नास प्रश्न तुमच्या येणाऱ्या वनरक्षक भरती, तलाठी भरती, पोलीस भरती, झेडपी भरती या ठिकाणी अशा महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी खूपच महत्त्वाचे असणार आहेत. प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला महाराष्ट्र मंत्रिमंडळावरती दोन प्रश्न आलेले बघायला भेटतील. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच प्रकारचे टॉपिक वाईज व्हिडिओज बघत राहण्यासाठी आपल्या Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा आणि अशाच प्रकारचे टॉपिक वाईज व्हिडिओज बघत राहण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुमचा पुढच्या टॉपिकचा व्हिडिओ कोणत्या विषयावरती घ्यायचा आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचा आहे, त्याच्यावरती व्हिडिओ नक्की बनवला जाईल. चला तर जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी सर्वात पहिला प्रश्न बघू शकता, सध्याचे महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह नेते कोण आहेत? महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह नेते कोण आहेत? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक डी, एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्र विधानसभेचे नेते आहेत, लक्षात ठेवायचे आहे. दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न बघू शकता, सध्याचे महाराष्ट्र विधान परिषदेचे विधान परिषदेचे विचारलेले आहेत, तर सभागृह नेते कोण आहेत सध्याचे? योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक सी, देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे या ठिकाणी सध्याचे महाराष्ट्र विधान परिषदेचे सभागृह नेते आहेत. प्रश्न क्रमांक तीन बघू शकता, सध्याचे सध्याचे महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह उपनेते उपनेते कोण आहेत? उपनेते विचारलेले आहेत, तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक बी. पर्याय क्रमांक बी म्हणजे देवेंद्र फडणवीस हेच या ठिकाणी योग्य उत्तर ठरेल. प्रश्न क्रमांक या ठिकाणी बघू शकता, प्रश्न क्रमांक चार कोणता आहे? सध्याचे उच्च आणि तांत्रिक शिक्षण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक ए, चंद्रकांत दादा पाटील हे या ठिकाणी सध्याचे उच्च तांत्रिक आणि शिक्षण मंत्रालयाचे मंत्री आहेत. प्रश्न क्रमांक पाच आहे, सध्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? कोण आहेत? योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक डी, संजय राठोड. संजय राठोड हे सध्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्रालयाचे मंत्री आहेत.
प्रश्न क्रमांक सहा बघू शकता, सध्याचे शालेय शिक्षण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? सहाव्या क्रमांकाचा हा प्रश्न आहे. तर योग्य उत्तर होईल क्रमांक सी, दीपक केसरकर हे या ठिकाणी सध्याचे शालेय शिक्षण मंत्रालयाचे मंत्री आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, या प्रश्नाला देखील तुम्ही.
प्रश्न क्रमांक सात बघू शकता, सध्याचे राज्य उत्पादन शुल्क मंत्री कोण आहेत? खूपच महत्त्वाचा हा प्रश्न आहे. तर योग्य उत्तर ठरेल पर्याय क्रमांक सी. पर्याय क्रमांक सी म्हणजे शंभूराज देसाई. शंभूराज देसाई हे सध्याचे राज्य उत्पादन शुल्क मंत्रालयाचे मंत्री आहेत. प्रश्न क्रमांक आठवा बघू शकता कोणता आहे? सध्याचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री कोण कोण आहेत? सर्वांना माहित असेल. तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक डी. पर्याय क्रमांक डी बघू शकता, देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे सध्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. तर पुढचा प्रश्न बघू शकता नवव्या क्रमांकाचा, सध्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? कोण बनलेले आहेत नवीन महाराष्ट्राचे राज्यपाल? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक सी, रमेश बैस. रमेश बैस हे सध्याचे महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल बनलेले आहेत.
प्रश्न क्रमांक दहाव्या क्रमांकाचा प्रश्न बघू शकता, सध्याचे महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी विरोधी पक्षनेते कोण आहेत? खूपच हा महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न शंभर टक्के तुम्ही I am P करून घ्यायचा आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक बघू शकता बी. पर्याय क्रमांक बी म्हणजे या ठिकाणी बघू शकता अंबादास दानवे. अंबादास दानवे हे सध्याचे महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत. I am P करायचा आहे या प्रश्नाला, हा प्रश्न शंभर टक्के विचारला जाईल. प्रश्न क्रमांक अकरावा बघू शकता, सध्याचे महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत? कोण आहेत सध्याचे महाराष्ट्राचे मुख्य सचिव? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक ए. पर्याय क्रमांक ए या ठिकाणी बघू शकता मनु कुमार श्रीवास्तव. मनु कुमार कुमार श्रीवास्तव हे सध्याचे महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत. प्रश्न क्रमांक बारा बघू शकता, सध्याचे महाराष्ट्र पोलीस महासंचालक कोण आहेत? हा प्रश्न विचारला जाईल पोलीस भरतीला, वनरक्षक भरतीला. तर सध्याचे महाराष्ट्र पोलीस महासंचालक कोण आहेत? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक डी. पर्याय क्रमांक डी खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे. रजनीश शेठ हे आहेत, महत्व महत्त्वाचा हा प्रश्न आहे. या ठिकाणी तेराव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, सध्याचे महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी उप पक्ष उपनेते कोण आहेत? पक्ष उपनेते कोण आहेत? उपनेते विचारलेले आहेत. तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक ए. पर्याय क्रमांक ए बघू शकता अशोक अर्जुनराव जगताप हे योग्य उत्तर ठरेल. प्रश्न क्रमांक चौदावा बघू शकता, सध्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे शेहेचाळीसवे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? हा प्रश्न शंभर टक्के देखील हा तुम्ही I am P करायचा आहे. कोण आहेत? तर योग्य उत्तर ठरेल पर्याय क्रमांक बी. पर्याय क्रमांक बी या ठिकाणी बघू शकता कोणता आहे? संजय व्ही गंगापूरवाला हे या ठिकाणी योग्य उत्तर आहे. I am P करायचा आहे या प्रश्नाला. प्रश्न क्रमांक पंधरा बघू शकता, सध्याचे महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? महाराष्ट्राचे सध्याचे विधान परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बघू शकता बी. पर्याय क्रमांक बी म्हणजे या ठिकाणी बघू शकता नीलम गोऱ्हे. नीलम गोऱ्हे या ठिकाणी योग्य उत्तर ठरेल. प्रश्न क्रमांक सोळा बघू शकता, सध्याचे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? कोण आहेत विधानसभेचे अध्यक्ष? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक ए राहुल नार्वेकर हे या ठिकाणी सध्याचे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक सतरा आहे, सध्याचे महाराष्ट्र विधान परिषदेचे सभागृह उपनेते सभागृह उपनेते कोण आहेत? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक ए उदय सामंत. उदय सामंत हे व्यक्ती आहेत, लक्षात ठेवायचे आहे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, सध्याचे महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? कोण आहेत? तर योग्य उत्तर ठरेल पर्याय क्रमांक डी. पर्याय क्रमांक डी या ठिकाणी बघू शकता महत्त्वाचा प्रश्न आहे, अजित पवार हे या ठिकाणी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस कोणता आहे? सध्याचे महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी उप पक्ष उपनेते पक्ष उपनेते कोण आहेत? तर योग्य उत्तर ठरेल पर्याय क्रमांक सी. तर पर्याय क्रमांक सी या ठिकाणी बघू शकता कोणता आहे? तर बाळासाहेब थोरात या ठिकाणी योग्य उत्तर ठरेल.
तर प्रश्न क्रमांक बघू शकता वीसवा कोणता आहे? सध्याचे महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त कोण आहेत? I am P प्रश्न आहे. तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक सी. पर्याय क्रमांक सी बघू शकता उविंदरपाल उविंदरपाल सिंग मदान हे या ठिकाणी योग्य उत्तर ठरेल. प्रश्न क्रमांक एकवीस बघू शकता कोणता आहे? सध्याचे महसूल मंत्री कोण आहेत? हा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक ए. पर्याय क्रमांक ए म्हणजे या ठिकाणी बघू शकता राधाकृष्ण राधाकृष्ण विखे पाटील या ठिकाणी सध्याचे महसूल मंत्री आहेत. प्रश्न क्रमांक बावीस कोणता आहे बघू शकता, सध्याचे उद्योग मंत्री कोण आहेत? कोण आहेत सध्या उद्योग मंत्री? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक डी. पर्याय क्रमांक डी म्हणजे या ठिकाणी बघू शकता उदय सावंत. उदय सावंत हे या ठिकाणी सध्याचे उद्योग मंत्री आहेत. नेक्स्ट तेवीस नंबरचा प्रश्न आहे, सध्याचे खाण विभाग कोण आहेत? खाण विभाग कोण आहेत? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक सी. पर्याय क्रमांक सी म्हणजे दादा भुसे. दादा भुसे या ठिकाणी सध्याचे खाण विभागाचे मंत्री आहेत. नेक्स्ट या ठिकाणी बघू शकता चोवीस नंबरचा प्रश्न सर्वांनी I am P करायचा आहे. I am P करायचा आहे हा प्रश्न बघू शकता, सध्याचे ऊर्जा नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? हा प्रश्न विचारला जातो. तर कोणता आहे याचं उत्तर? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक बी देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे या ठिकाणी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघू शकता कोणता आहे? सध्याचे सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रम वगळून मंत्री कोण आहेत? सध्याच्या या ठिकाणी सार्वजनिक उपक्रम वगळून कोण आहेत सध्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाचे मंत्री? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक सी. पर्याय क्रमांक सी म्हणजे रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाण हे I am P उत्तर आहे. महत्वाचा प्रश्न आहे, या प्रश्नाला I am P करायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता पुढील महत्वाचा प्रश्न कोणता आहे? प्रश्न क्रमांक सव्वीस बघू शकता, सध्याचे सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रमांसह मंत्री कोण आहेत? तर या ठिकाणी योग्य उत्तर ठरेल पर्याय क्रमांक बी. पर्याय क्रमांक बी या ठिकाणी बघू शकता एकनाथ शिंदे या ठिकाणी योग्य उत्तर ठरेल. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघू शकता, सध्याचे महाराष्ट्र लोकसेवा आयोगचे अध्यक्ष कोण आहेत? कोण आहेत? खूपच महत्वाचा आणि I am P प्रश्न आहे. तर योग्य उत्तर ठरेल पर्याय क्रमांक बी. पर्याय क्रमांक बी बघू शकता कोणता आहे? के आर निंबाळकर. के आर निंबाळकर हे याचे योग्य उत्तर ठरेल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघू शकता, सध्याचे महाराष्ट्र राज्य महिला आयोग अध्यक्षा कोण आहेत? कोण आहेत? खूपच महत्वाचा प्रश्न आहे. तर योग्य उत्तर ठरेल पर्याय क्रमांक ए. पर्याय क्रमांक ए या ठिकाणी बघू शकता रुपाली चाकणकर हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, सध्याचे वन विभाग मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? हा प्रश्न I am P करायचा आहे वनरक्षक भरतीसाठी आणि इतर कोणत्याही भरतीसाठी. कोण आहे सध्याचे वन विभागाचे मंत्रालयाचे मंत्री? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक डी. पर्याय क्रमांक डी या ठिकाणी बघू शकता सुधीर मुनगंटीवार या ठिकाणी योग्य उत्तर होईल. तर प्रश्न क्रमांक तिसावा प्रश्न कोणता आहे बघू शकता, सध्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? कोण आहेत? तर योग्य उत्तर ठरेल पर्याय क्रमांक डी. पर्याय क्रमांक डी बघू शकता रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाण हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकतीस बघू शकता, सध्याचे आदिवासी विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? कोण आहेत? तर योग्य उत्तर ठरेल पर्याय क्रमांक बघू शकता सी. पर्याय क्रमांक सी काय तर विजय कुमार गावित. विजय कुमार गावित हे या ठिकाणी सध्याचे आदिवासी विकास मंत्रालयाचे मंत्री आहेत.
तर या ठिकाणी बघू शकता बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, सध्याचे पर्यावरण आणि हवामान बदल मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? हा प्रश्न तुम्ही I am P करायचा आहे. तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक बी एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे हेच या ठिकाणी सध्याचे पर्यावरण आणि हवामान बदल मंत्रालयाचे मंत्री आहेत. प्रश्न क्रमांक तेहतीस बघू शकता कोणता आहे, सध्याचे संसदीय कामकाज मंत्री कोण आहेत? संसदीय कामकाज मंत्री कोण आहेत? तर योग्य उत्तर ठरेल पर्याय क्रमांक ए. पर्याय क्रमांक ए बघू शकता चंद्रकांत दादा पाटील योग्य उत्तर ठरेल. प्रश्न क्रमांक चौतीस कोणता आहे, सध्याचे महिला आणि बाल विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर योग्य उत्तर ठरेल पर्याय क्रमांक डी मंगल प्रभात लोढा. मंगल प्रभात लोढा हे या ठिकाणी सध्याचे महिला आणि बाल विकास मंत्रालयाचे मंत्री आहेत. प्रश्न क्रमांक पस्तीस बघू शकता, सध्याची पाणी पुरवठा स्वच्छता मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक सी. पर्याय क्रमांक सी बघू शकता गुलाबराव पाटील. गुलाबराव पाटील हे या ठिकाणी सध्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्रालयाचे मंत्री आहेत. प्रश्न क्रमांक छत्तीस बघू शकता, सध्याचे रोजगार हमी फलोत्पादन मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर योग्य उत्तर ठरेल पर्याय क्रमांक बी. पर्याय क्रमांक बी कोणता आहे? तर बघू शकता संदीपान भुमरे हे या ठिकाणी सध्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्रालयाचे मंत्री आहेत. प्रश्न क्रमांक सदोतीस बघू शकता, सध्याचे मत्स्य व्यवसाय विभाग मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? याचं उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचा प्रयत्न करायचा आहे. कोण आहेत मत्स्य व्यवसाय विभागाचे मंत्रालयाचे मंत्री? तर योग्य उत्तर ठरेल पर्याय क्रमांक ए. बघू शकता सुधीर मुनगंटीवार हे ज्या ठिकाणी वनमंत्री आहेत तेच या ठिकाणी मत्स्य व्यवसाय विभागाचे मंत्री आहेत. तर पुढचा या ठिकाणी अडतीस क्रमांकाचा प्रश्न बघू शकता, सध्याचे बंदरे विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? सध्याचे जे बंदर विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक डी. पर्याय क्रमांक डी दादा भुसे या ठिकाणी योग्य उत्तर ठरेल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघू शकता, सध्याचे कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? कोण आहेत? तर योग्य उत्तर ठरेल पर्याय क्रमांक बी मंगल प्रभात लोढा हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चाळीस बघू शकता, सध्याचे मृदा व जलसंधारण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक ए एकनाथ शिंदे सर या ठिकाणी योग्य उत्तर ठरेल. तर एक्केचाळीस क्रमांकाचा प्रश्न आहे, सध्याचे ग्रामीण विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? खूपच I am P आहे हा प्रश्न, I am P करायचा आहे. I am P करायचा आहे. सध्याचे ग्रामीण विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक डी. पर्याय क्रमांक डी म्हणजे गिरीश महाजन हे योग्य उत्तर ठरेल. आरोग्य भरतीला हा प्रश्न विचारला जातो. प्रश्न क्रमांक बघू शकता बेचाळीस, सध्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक सी तानाजी सावंत. तानाजी सावंत हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघू शकता, सध्याचे शेती मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? कोण आहेत शेती मंत्रालयाचे मंत्री? तर योग्य उत्तर ठरेल पर्याय क्रमांक डी. बघू शकता अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तार हे शेती मंत्रालयाचे मंत्री असलेले बघायला भेटतील. पुढचा प्रश्न I am P प्रश्न बघू शकता, सध्याचे अल्पसंख्याक विकास आणि औकाफ मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? बघू शकता तुमच्यासमोर चार पर्याय देण्यात आलेले आहे. सुभाष देसाई, नवाब मलिक, एकनाथ शिंदे आणि सुनील छत्रपाल केदार असे तुमच्यासमोर हे चारही पर्याय देण्यात आलेले आहे. सर्वांनी याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अशाच प्रकारचे टॉपिक वाईज व्हिडिओज बघत राहण्यासाठी आपल्या Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा आणि पुढच्या व्हिडिओचा टॉपिक कोणत्या विषयावरती घ्यायचा आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे, त्याच्यावरती व्हिडिओ नक्की बनवला जाईल. आणि प्रत्येक भरतीचा आपला जो वेगवेगळा टेलिग्राम ग्रुप आहे, वनरक्षक भरतीचा वनरक्षक भरतीचा वेगळा टेलिग्राम ग्रुप आहे, तलाठी तलाठीचा देखील वेगळा आहे आणि पोलीस पोलीसचा देखील आपला वेगळा टेलिग्राम ग्रुप आहे. सर्व टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ज्या ज्या भरतीची तुम्ही तयारी करत असाल तर नक्कीच तुम्ही जॉईन करायचं आहे. येणाऱ्या वनरक्षक भरती, पोलीस भरती आणि तलाठी भरतीसाठी आपण लवकरच टेस्ट सिरीज उपलब्ध करणार आहोत. अशाच प्रकारचे टॉपिक वाईज व्हिडिओज बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.